मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला ज्या व्यक्तीच्या नावावर पन्नासपेक्षा जास्त पुरस्कार आहेत. एवढंच नाही तर एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून हा व्यक्ती आजपर्यंत सतत रक्तदान करत आला आहे. दरवर्षी हा व्यक्ती रक्तदान करत असतो, समाजासाठी जगत असतो. पुणे विद्यापीठामध्ये या व्यक्तीने सात विषयात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आहे. हा व्यक्ती मागील वीस वर्षापासून लोकांना मुतखडा, नागिन, कावीळ, पाठदुखी अशा अनेक आजारांवर विनामूल्य उपचार देतोय. जणू समाजसेवेचा त्याने वसाच घेतलेला आहे. राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातून देखील त्याचं कौतुक करण्यात आले, त्यांना पुरस्कार देण्यात आलेले आहेत. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी देखील त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला आहे. ती व्यक्ती म्हणजे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील गोपाळवाडी विद्यालयातील कनिष्ठ लिपिक म्हणून काम करणारे सुभाष गदादे हे होत. कोरोना काळामध्ये त्यांनी स्वेच्छेने दौंड तहसील येथे कनिष्ठ लिपिक म्हणून सेवा दिली. स्वतःचे शून्यातून अस्तित्व निर्माण करून या सामाजिक कामाची आवड जोपासत त्यांनी लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली आणि ते म्हणजे सुभाष गदादे हे होत. त्यांनी ग्रीनिज बुकमध्ये देखील सहभाग घेतला आहे, तर वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डही त्यांच्या नावावर आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्यांच्या या प्रवासाची माहिती त्यांच्याचकडून.
नमस्कार, मी सुभाष गदादे. मी एक्याण्णवपासून विद्यालयामध्ये सेवेत आहे, कनिष्ठ लिपिक म्हणून जिजामाता विद्यालय गोपाळवाडी. मला पहिल्यापासूनच सामाजिकतेची आवड आहे. मी शिक्षण घेत असताना किंवा परिस्थितीला झगडत असताना पुणे विद्यापीठामधून सात विषयात एम ए केलं, त्याच्यानंतर राष्ट्रभाषा पंडित केलं, पद्म केलं, पारंगत केलं, जी डी सी ए केलं, नंतर मोडीची परीक्षा पास झालो. हे करत असताना शाळेमध्ये काही विद्या विद्यालयामध्ये विद्यार्थी जे आहेत गरीब, अशा विद्यार्थ्यांना मदत करण्याची भावना माझ्यामध्ये जागृत झाली. त्याच्यानंतर हे शिक्षण घेत असतानाच रक्तदान करणं, पर्यावरणासाठी काम करणं, त्याचबरोबर गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करणं, काही विद्यार्थी मा माझ्या सहकार्यामुळं चांगल्या मार्गाला लागले. त्याच्यानंतर मी मोडीची परीक्षा पास झालो, गुजराती लँग्वेज डिप्लोमा केला आणि हे करत असताना ब माझ्या वीस वर्षामध्ये मी काही पॅरालिसिसचे पेशंट असतील, काही मुतखड्याचे पेशंट असतील, काही स्किनचे प्रॉब्लेम असतील, अशा बऱ्याचशा लोकांच्यावरती उपचार केले. आणि हे करत असतानाच एकोणीसशे एकोणीस दोन हजार एकोणीसला कोरोनाची साथ आली आणि त्या साथीमध्ये मला असं जाणवलं की बाबा आपणही काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी स्वतःहून तहसील कार्यालयामध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं की मला याच्यामध्ये सेवेमध्ये सहभागी व्हायचे. आणि तेव्हापासून मी कोरोनामध्ये कोरोनासाठी काम केलं तर दौंड तहसीलमध्ये आणि आत्ताही इलेक्शनमध्ये मी दौंड तहसीलमध्ये काम करत आहे. हे काम करत असताना जे गोरगरिबांचे उपचार केलेले जे पेशंट आहेत किंवा रुग्ण आहेत त्यांच्या आशीर्वादामुळं मला एक चांगल्या प्रकारचं समाधान लाभलं आणि आज वयाच्या पंचावन्न वर्षी पण परमेश्वराने कुठल्याही प्रकारची मला आजारपण दिलेलं नाही आणि हे सगळं जे काम आहे मी वीस वर्षापासून करत आहे. इथून पुढेही गरजू विद्यार्थ्यांना मदत करणं, गोरगरिबांना मदत करणं, रक्तदान करणं, रो पर्यावरणासाठी काम करणं अशा प्रकारचे काम करत आहे. आम्ही आमच्या काही सहकाऱ्यांनी एक आधार मानुषीच काही एक फाउंडेशन उभं केलं. त्याच्यामधून आम्ही काही वृक्षारोपण असेल, नंतर काही जुनी तळी असतील, तलाव, ते खोदण्याचं काम केलं. त्याच्यानंतर रोटरीच्या माध्यमातून काही गोरगरीब विद्यार्थ्यांना सहकार्य करणं, नंतर गरजूंना मदत करणं अशा प्रकारचं काम माझं निरंतर चालू आहे. आणि हे काम करत असताना जे मला समाधान मिळतं ते कदाचित कुठल्याही संपत्तीमध्ये किंवा पैशामध्ये मिळू शकत नाही, ते मला ह्या सेवेमधून मिळतं. म्हणून मी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी, कुटुंबासाठी आणि गावातील सर जे गरजू लोक असतील त्या गरजू लोकांसाठी निश्चित प्रयत्न कर. मला कशी मिळाली की एक औरंगाबादला प्रवास करत असताना एक साठ वर्षाची व्यक्ती शुगर कमी झाल्यामुळे बेशुद्ध पडली आणि बेशुद्ध पडल्यामुळं ज्यावेळेस आम्ही औरंगाबादच्या स्टँडवरती गेलो तर कुणीच त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण काही लोकांनी मला हाक मारल्यानंतर मला थोडंसं जाणवलं तर त्या व्यक्तीच्या पर्स बॅगमध्ये साधारणतः साठ ते सत्तर हजार रुपये होते. त्याचे ते सगळी त्याच्या कुटुंबाच्या स्वाधीन केलं. आम्ही हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो. त्याला उपचार केल्यानंतर तो माणूस शुद्धीवर आला. त्या कुटुंबियांनी मला घरी नेलं. घरी नेल्यानंतर मग त्यांनी पाहिलं पाहिलं तर सगळे साहित्य जमा केल्यामुळं त्या मला व्यक्तीने मला दोन हजार आठमध्ये एक हजार रुपये बक्षीस दिले. आणि ते बक्षीस दिल्यानंतर मी घेत नव्हतो, परंतु त्यांच्या त्यांचा एवढा आग्रह होता की मला ते करावंच लागलं, म्हणून मी ते घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोनशे रुपये टाकले आणि मला जे ड्रायव्हिंग लायसन्सची गरज होती ते ड्रायव्हिंग लायसन्स मी त्या ह्याच्यातून काढून घेतलं.
तर मित्रांनो, हा होता समाजसेवेचा वसा घेतलेल्या सुभाष गदादे यांचा जीवन प्रवास. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.